श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. प्राचीन ग्रंथ, प्राचीन पुराण या याच्यामध्ये लिखित आहे सर्व की हे ब्रह्मांड निर्माण होण्याच्या आधी सर्व पूर्ण रिकामं होतं. इथे कुठे कोणाचाच वास नव्हता. सगळीकडे गर्द काळोख पसरलेलं होतं, सगळीकडे अंधार होता. आणि तेव्हाच एका ठिकाणी असं भव्य दिव्य शिवलिंग प्रकट झालं होतं. त्या शिवलिंगाचा प्रकाश सगळीकडे पसरला आणि सगळ्याकडचा अंधकार संपूर्ण नष्ट झाला. त्यानंतरच पृथ्वीवर जल, वायू, अग्नी, धातू अशा विविध गोष्टींची निर्मिती व्हायला सुरुवात झाली. त्यामुळेच तर असं म्हणतात की या सर्व जगात, सर्व पृथ्वी तलावर, सर्व वस्तूंवर महादेवांचा वास असतो. मित्रांनो, जेव्हा पण आपण देवांचं ध्यान करतो, देवाच्या संपर्कात जातो, सेवा करतो, तेव्हा आपण देवाशी एकरूप होत असतो. या सृष्टीतील सर्व सजीव, निर्जीव या सर्व वस्तूंमध्ये हा परमेश्वराचा वास असतो. ज्याही वेळी आपण देवांची प्रार्थना करत असतो, आराधना करत असतो, तेव्हा आपल्या अंतर्मनाचा संबंध परमेश्वराशी झालेला असतो. आपण परमेश्वराशी एकरूप झालेलो असतो. त्यावेळी परमेश्वर आपल्याला काही संकेत देत असतात. हे संकेत खूप सामान्य असतात, त्याच्यामुळे आपणच त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, आपलं लक्ष जात नाही तिकडे. आपण परमेश्वराचे संकेत समजू शकत नाही. जेव्हा पण आपण परमेश्वराचे ध्यान करत असतो त्यावेळी आपल्या सभोवतालचे वातावरण हे संपूर्ण सकारात्मक ऊर्जेने भरून जात असते. यामुळेच तर आपल्याला ध्यान करताना, पूजापाठ करताना, सेवा करताना खूप प्रसन्न वाटत असते. मित्रांनो, तुम्हाला एक उदाहरण देते. समजा एखादा विद्यार्थी असतो, तो अभ्यास करत असतो, रोज अभ्यास करतो आणि एखाद्या दिवशी त्याला अभ्यास करताना देवी सरस्वतीची आठवण येते. देवी सरस्वती त्याच्या स्वप्नात येते. मग इतकं अनुभव आल्यानंतर त्याच्या डोळ्यातनं आनंदाश्रू नक्की ओघळतात. त्याला त्याच्यावर देवी सरस्वतीचा आशीर्वाद पडलेला असतो, त्याला देवी सरस्वतीचा आशीर्वाद भेटलेला असतो. ह्याचे खूप आनंदाचे अश्रू त्याच्या डोळ्यातनं येऊ लागतात. आपल्यासोबतच काहीतरी असं होऊ शकतं की आपण भगवंतांची, परमेश्वराची आराधना करतो, सेवा करतो, प्रार्थना करतो आणि ही प्रार्थना चालू असताना अचानक आपल्या डोळ्यातनं अश्रू यायला लागतात.
याचाच अर्थ असा असतो मित्रांनो की तुमची भेट डायरेक्ट भगवंताशी झालेली आहे. ब्रह्मांड नायकांनी तुमची प्रार्थना ऐकली, आपल्या स्वामी माऊलींनी तुमची प्रार्थना ऐकलेली आहे. अशा वेळी मित्रांनो तुमची कोणतीही इच्छा, समस्या काहीही असो, लगेच भगवंताला सांगून टाकायचे. तुमची सर्व इच्छा मनोकामना स्वामी महाराज नक्की पूर्ण करणार. तसेच मित्रांनो डोळ्यात जर अश्रू येत असतील तर याचा संबंध असाही जोडला जातो की आपल्या मनातील वाईट भावनांचा नाश होत चाललेला असतो व नकारात्मक शक्ती तुमच्या शरीरातून निघून जात आहे आणि सकारात्मक भावना, चांगल्या भावना तुमच्या मनामध्ये निर्माण होत आहेत. जर मित्रांनो तुम्ही पूजा करता, तुम्ही निरांजन लावलं आहे, अगरबत्ती, धूप, दीप दीप सगळं लावलेलं आहे आणि अचानक निरंजनाची ज्योत जर मोठी होत असेल तर याचाच अर्थ असा असतो, हा एक देवी संकेत असतो की भगवंत स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न झाले आहेत. तसेच मित्रांनो तुम्ही धूप, दिवा, अगरबत्ती लावता आणि ह्या अगरबत्तीचा धूर जर भगवंताकडे, परमेश्वराकडे जात असेल, विरुद्ध दिशेला न जाता भगवंताच्या फोटोकडे, मूर्तीकडे जात असेल तर तुमची सेवा स्वामींनी मान्य करून घेतली आहे, हा मोठा संकेत असतो. यामुळे असे असते की तुम्ही जी पूजा केली त्या पूजेसाठी पूजेवर देव आपल्यावर प्रसन्न झाले आहेत, स्वामी माऊली आपल्यावर प्रसन्न झाले आहेत. तसेच तुम्ही पूजा करताना देवाला फुले अर्पण करता आणि पूजा सुरू असतानाच जर ते फूल खाली पडले तर ह्याच्यात खूप मोठा संकेत असतो, देवी चमत्कार असतो. देवाने तुमची प्रार्थना स्वीकारली आहे, तुम्हाला ते भरभरून आशीर्वाद देणार आहेत. तसेच मित्रांनो तुम्ही देवपूजा करता आणि अचानक तुमच्या स घराच्या समोर कोणीतरी भिक्षा मागत असेल किंवा एखादी गाय आली असेल तर त्यांना तसंच जाऊ देऊ नका. त्यांची पूजा करा, त्यांना नैवेद्य खाऊ घाला, त्यांना दान करा, त्यांना अन्नदान करा, त्यांना पैसेरूपी दान करा. बघा तुमची पूजा देवाने मान्य केली आहे, हा मोठा संकेत असतो. अशा अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये देव आपल्याला खूप मोठे मोठे संकेत देत असतात. फक्त ते दृष्टी, आपली दृष्टी पडली पाहिजे त्या संकेतावर, आपल्याला ते समजलं पाहिजेत की आपली सेवा स्वामींनी मान्य करून घेतली आहे, आपली पूजा भगवंताने मान्य करून घेतली आहे. हा छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला छोटीशी माहिती मला सांगायची होती. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, श्री गुरुदेव दत्त टाईप करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.